लक्ष या मेळाव्याकडे लागलेलं आहे. खास करून बारामती आणि सांगलीतली लोक कान कुरठून ऐकायला लागली नेमकं काय. पण ही सभा प्रतिक्रिया नाही, आम्हाला कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. काहीतरी म्हणजे प्रत्युत्तर आहे का? अरे प्रतिक्रिया आणि प्रत्युत्तर नाही. रिॲक्शन म्हणजे पडळकर नाही, ऍक्शन म्हणजे पडळकर आहे, लक्षात घ्या. आम्हाला ऍक्शन नाही, आम्ही ऍक्शन घेतलं, भूमिका घेतली, उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं काम लोकनेते गोपीचंदजी पडळकर साहेबांनी केलंय. म्हणून महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचा नेता आणि आवाज जर कोणी बनला असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर साहेब आहे, ते लक्षात घ्या. त्यामुळं कोणाच्या वरती काय प्रतिक्रिया नाही. मी आता मागाशी म्हटलं, 100 कुत्ते मिलकर भी एक खुली शेर का शिकार नहीं कर सकते, होऊ शकत नाही. आम्ही एक नवा विचार महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायचा आहे. मी लिंगायत आहे आणि महाराष्ट्रातलाच नाही, देशभरातला लिंगायत आणि dhangar सांस्कृतिक बांधव आहे, लक्षात घ्या. मायक्काच्या गळ्यात देखील इष्टलिंग आहे, विरोबाच्या गळ्यातही इष्टलिंग आहे, बाळूमामाच्याही गळ्यात इष्टलिंग आहे, आम्हा लिंगायताच्याही गळ्यात इष्टलिंग आहे. आम्ही सांस्कृतिक बांधव आहोत. धनगरांची तलवार या देशात नव्हे, इतिहासाची मांडणी करणारी तलवार आहे. मांजरेच्या किनाऱ्यावर असेल, नर्मदेच्या किनाऱ्यावर असेल, गंगा तापी वैनगंगा असेल की झेलम नदी असेल, प्रत्येक किनाऱ्यावर धनगरांच्या पराक्रमाच्या अस्तित्वाचे प्रिंट उठलेले आहेत आणि तो इतिहासाचा वारसा घेऊन चालणारे आपण सगळी माणसं आहोत. आणि आमचं हिंदुत्व बहुजनांचं हिंदुत्व, ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान आमचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व जे का रंजले गांजले तयासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. बहुजनांचं हे हिंदुत्व आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालणं काळाची आवश्यकता आहे. आणि महाराष्ट्रातला तमाम बहुजनास पडळकर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपल्या जाती जरी वेगळ्या असल्या तरी आपल्या वेदना एक आहेत आणि सगळ्या वेदनांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे गोपीचंदजी पडळकर साहेब. आणि ताकदीनं सगळा maharashtra त्यांच्या पाठीशी उभा आहे. आज दसऱ्याचा हा मेळावा सीमोल्लंघनला जायचा आहे. पडळकर साहेब, एक छोटीशी गोष्ट आठवली, अर्ध्या मिनिटात सांगतो. बघा, एकदा काय झालं, चिखलातला एक गांडूळ 5 फडाच्या मोठ्या शेषनागासमोर गेला. 5 फडाचा मोठा शेषनाग, आणि त्या गांडुळानं जाऊन त्या शेषनागाला म्हटलं, मला तुझ्या मुलीशी लग्न करायचं आहे म्हटलं. हे गांडूळ एवढं एवढं वळवळ वळवळ करणार आणि म्हणायला लागला पाच फडाच्या शेषनागाला. शेषनागाने म्हणलं, काही काळजी करू नको, ओके, हरकत नाही, मे महिन्यामध्ये ये. आपल्याला माहिती आहे मे महिन्यामध्ये एकही गांडूळ दिसणार नाही, दिसत नाही. तसं गांडूळ आज जरी वळवळ करत असले तरी हा बहुजन समाज त्यांची वळवळ बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण आता आमचा नेता आम्हाला मिळालाय, आता आमचा विचार आणि आमचा आवाज मांडणारा बहुजनांचा नेता मिळालाय. सर्वांनी ताकदीनं साहेबांच्या पाठीशी थांबूया आणि दसऱ्याच्या आणि वाढदिवसाच्याही साहेबांना आणि तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. शरणू शरणार्थी, धन्यवाद.
धन्यवाद. एकदा जोरदार.